नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. तर यावर्षी एकवीस जुलै दोन हजार चोवीस रविवार या दिवशी गुरुपौर्णिमा आली आहे. सर्व स्वामी भक्त, दत्त भक्त यांच्यासाठी आनंदाचा, उत्साहाचा दिवस आहे. त्यामुळे गुरुपौर्णिमा कशी साजरी करावी, कोणत्या सेवा कराव्यात याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर शनिवारी म्हणजेच वीस जुलैच्या संध्याकाळी सहा वाजता pornima तिथीला सुरुवात होणार आहे आणि रविवारी दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या सर्व सेवा या रविवारी दुपारी साडेतीनच्या आतच करायच्या आहेत. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच रविवारी सकाळी लवकर उठून स्नानादी नित्यकर्म आटोपून सर्वप्रथम घरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही स्वामी समर्थांचा फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आणि फोटो समोर बसून सर्व सेवा कराव्या. देव्हाऱ्यासमोरच एका पाटावर पिवळं, लाल किंवा कोणत्याही रंगाचं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यावर एका बाजूला दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे आणि दुसऱ्या बाजूला अक्षतांचं आसन तयार करून गणपती बाप्पाची स्थापना करून घ्यायची आहे. गणेशाला जास्वंदाचं फूल आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा. यानंतर एका तामणामध्ये किंवा स्टीलच्या एखाद्या मोठ्या प्लेटमध्ये स्वामींची मूर्ती ठेवून घ्यायची आहे आणि आता स्वामींच्या मूर्तीवर पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करताना एकदा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. त्यानंतर सोळा वेळा किंवा एकदा पुरुष सूक्त म्हणायचं आहे. त्यानंतर एकदा श्री सुक्तम म्हणायचं आणि एकदा पवमान सुक्तम म्हणायचं आहे. त्यानंतर एकदा रामरक्षा म्हणायची आहे. रामरक्षा फक्त नऊ ओव्यांपर्यंतच म्हणायची आहे. या सर्व सेवा तुम्हाला अभिषेक करता करताच करायच्या आहेत. अभिषेक करताना कोणत्या सेवा करायच्या आहेत त्या मी इथे लिहून देत आहे. तुम्ही त्या वाचून गुगलला सर्च करू शकता. तुम्हाला अभिषेक चालू असताना या सेवा करणं शक्य होत नसेल तर तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. झाल्यानंतर स्वामींची मूर्ती कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची आहे. त्यानंतर या पाटावर अक्षतांचं आसन तयार करायचं आहे. त्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि या आसनावर स्वामींची मूर्ती स्थापन करावी. मूर्तीची स्थापना झाल्यानंतर स्वामींना हिना अत्तर लावून घ्यायचं आहे. स्वामींच्या सर्वांगाला अत्तर लावताना कापसाच्या बोळ्याने लावायचं आहे. जिथे सगळ्या फ्लेवर्सचे अत्तर मिळतात तिथे तुम्हाला हे हिना अत्तर मिळून जाईल. त्यानंतर पिवळा रंग म्हणजे आपल्या गुरुचा रंग आहे, त्यामुळे या दिवशी स्वामींसाठीही पिवळ्या रंगाचं वस्त्र आणावं. तर आता हे वस्त्र आपण स्वामींच्या अंगावर परिधान करायचं आहे. तुमच्याकडे जर मुकुट असेल, फेटा असेल, तुळशीची माळ असेल किंवा साधी माळ असेल तर तेही स्वामींच्या अंगावर परिधान करू शकता. त्यानंतर स्वामींना चंदनाचा टिळा किंवा अष्टगंध लावून घ्यायचा आहे.
तसेच स्वामींना प्रिय असणारी चाफ्याची फुलं किंवा कोणतीही फुलं वाहून घ्यायची आहेत. चाफ्याच्या फुलांचा सुगंध हा स्वामींना अतिशय प्रिय असतो, त्यामुळे जर तुम्हाला चाफ्याची फुलं मिळाली तर अतिशय उत्तम आहे. त्यानंतर स्वामींसाठी त्यांच्या आवडीचा किंवा कोणताही गोडाचा नैवेद्य अर्पण करावा. स्वामींसाठी तुम्ही पुरणपोळी बनवू शकता, बेसनाचे लाडू बनवू शकता किंवा केशरी रंगाचा शिरा, खीर असे पदार्थ बनवू शकता. किंवा तुम्हाला काही शक्य झालं नाही तर फक्त खडीसाखरही ठेवू शकता. तुम्ही कोणताही नैवेद्य दाखवला तरी त्यावर तुळशीपत्र ठेवायला विसरू नका, कारण कोणत्याही पदार्थावर तुळशीपत्र ठेवल्याशिवाय तो नैवेद्य होत नाही आणि त्याशिवाय स्वामीही तो ग्रहण करत नाही. तुम्ही या पूजेमध्ये फळांचा नैवेद्यही ठेवू शकता. यानंतर स्वामींना धूप दीपाने ओवाळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली सर्व पूजा ही मांडून झाली आहे. यानंतर आपल्याला आरती करायची आहे. तर आरती करताना सर्वप्रथम गणेशाची आरती करावी, यानंतर देवीची आरती करावी, देवीच्या आरतीनंतर महादेवाची आरती करावी आणि यानंतर मग स्वामी समर्थ महाराजांची किंवा दत्त महाराजांची आरती करावी, यानंतर विठ्ठलाची आरती. अशा पाच आरत्या कराव्यात आणि शेवटी मग गणेशाची प्रार्थना म्हणावी. त्यानंतर या दिवशी स्वामींसमोर बसून स्वामी चरित्र सारामृतातील पूर्ण एकवीस अध्याय वाचावेत, म्हणजेच एक पूर्ण पाठ करावा. त्याचबरोबर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अकरा माळ जप करायचा आहे. अकरा माळी करणं शक्य नसेल तर किमान एक माळ म्हणजेच एकशे आठ वेळा जप करावा. तसेच अकरा वेळा तारक मंत्र म्हणावा किंवा तुम्ही गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्यायही पठण करू शकता. तुम्ही दत्तबावनी सुद्धा म्हणू शकता. तुम्हाला यातील कोणतीच सेवा करायला वेळ मिळत नसेल तर या दिवशी दिवसभर फक्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करा. यातील एक तरी सेवा तुम्ही नक्की करा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी या सेवेला खूप जास्त महत्त्व आहे. तुमच्या आयुष्यात कितीही मोठं संकट असू द्या, या सेवेने त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग नक्कीच तुम्हाला सापडेल. तर या सेवा करून झाल्या की स्वामींना मुजरा करावा आणि मनापासून नमस्कार करावा. स्वामींनी तुम्हाला आत्तापर्यंत जो काही मार्ग दाखवला त्यासाठी त्यांचे आभार मानावेत, कृतज्ञता व्यक्त करावी. यानंतर ज्यांच्याकडे सात दिवसांचं स्वामी चरित्र सारामृताचं किंवा गुरुचरित्राचं पारायण चालू होतं त्यांनी पारायणाचं उद्यापन देखील याच दिवशी करायचं आहे. तुम्ही गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने दत्त मंदिरात किंवा स्वामींच्या मठात केंद्रातही जाऊ शकता. मंदिरात जाऊन तुम्हाला कोणत्याही पिवळ्या रंगाच्या खाद्यपदार्थाचं दान करायचं आहे, जसे की केळी, आंबा, लाडू, जिलेबी असे पदार्थ. काय माहीत कोणाच्या रूपामध्ये येऊन स्वामी तुम्ही वाटलेला प्रसाद खाऊन जातील आणि तुम्हाला आशीर्वाद देतील. या दिवशी यथाशक्ती दानधर्म केल्याने तुमच्याकडे त्याच्या दुप्पट परत येत असतं.
तुम्ही फार काही करू शकत नसाल तर फक्त पाच रुपयाचा बिस्किटचा पुडा एखाद्या गरजूला देऊन बघा, तुम्हाला खरंच खूप मोठं समाधान मिळेल. यानंतर गुरुपौर्णिमेच्या दिवशी घर अगदी प्रसन्न ठेवा. घरामध्ये वादविवाद होऊ देऊ नका. आपल्या गुरूंची मनोभावे पूजा आणि सेवा करा. आता ज्यांच्याकडे स्वामींची मूर्ती, फोटो नाही किंवा घरामध्ये स्वामींची कोणतीही सेवा केली जात नाही, अशांनी फक्त श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा मनापासून मनातल्या मनात जप करा. तुम्ही ज्या कोणत्या अडचणीत असाल त्यातून बाहेर पडू द्या अशी स्वामींकडे प्रार्थना करा. बघा, तुम्हालाही नक्कीच चांगला मार्ग सापडेल. फक्त विश्वास ठेवा. तुम्ही किती सेवा करताय यापेक्षा तुमचा भक्तिभाव आणि स्वामींवरचा विश्वास किती मोठा आहे हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला सेवा करता येत नाहीत याची खंत मनामध्ये ठेवू नका. मनामध्ये इच्छा असेल ना तर आपण सेवा कशीही आणि कुठेही करू शकतो. तर अशा प्रकारे गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला शक्य होतील, जमतील त्या सेवा करा. त्यानंतर पौर्णिमेच्या निमित्ताने जे कोणी सत्यनारायणाची पूजा करतात त्यांनी शनिवारी संध्याकाळी सहा वाजल्यानंतर सत्यनारायण करायचं आहे, कारण रविवारी दुपारीच pornima संपणार आहे. तर अशा प्रकारे अशक्य ही शक्य करतील स्वामी या स्वामींच्या वाक्यावर विश्वास ठेवा. तुमच्या अडचणी, टेन्शन संपल्याच म्हणून समजा. माहिती आवडली तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.